नमस्कार मंडळी.
नमस्कार मित्रांनो.
काय चाललंय? बरे आहेत का सगळी? द्या शुभेच्छा.
आपल्या फॅमिलीला माझ्याकडनं एकटा जीव सदाशिवांच्याकडनं गुढीपाडव्याच्या तुमच्या सहकुटुंब सहपरिवारांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला नवीन वर्ष सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं.
माझ्याकडनं सुद्धा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि आज काय झालं? गुढीपाडवा. मग गुढी उभा करायची आईला आणि भाऊला नाश्ता करून द्यायचा परत स्वयंपाक पोळ्याचा करायचा. आज पुरण पोळ्या भजी पापड्या सगळ्या स्वयंपाक करून हार घेऊन आलोय दर्शनला नेसला. दर्शन! हार आणलेत हार.
हार
उशीर झाला आज बरं का यायला हे बघा.
वा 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 वा.
ये
छान छान छान.
अजून एक हार कशाला
बघू गळ्यात घालून मुखादी एक दर्शनचं.
आज हार यायलाच उशीर झाला बरं का. कारण आज सगळं उरकून यायचं म्हणल्यावर लय उशीर लागत होता आज.
हम्म.
हा द दर्शन गळ्यात घाल हार.
ऐ, टोचतंय,
आम्ही
टोचतंय.
टोचतंय.
लगेच काढायचा. हे बघा दर्शन हार घातला. कसा वाटला तुला हार?
छान हा
आवडला का?
मुखादी काय हाराचं मुका कसा असतो माहिती आहे का? ही चिपळे आहे का?
हा
आम्ही बारक्या लेकरांना असं मुकादी म्हणायचो आणि त्याचा करंडा हाणायचो.
बघ, असं
आहा.
करंड्याच्या नादात दात पडायचा.
आ, मग काय?
हार आवडला का तुला?
हा
हा? मग मला दे पप्पी एक हा.
पाडव्याच्या शुभेच्छा द्याव्या.
तुला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा
तुम्हाला पण म्हणावं.
अ.
अं, काय?
चांगलं यशस्वी भव नवीन वर्षात तुला मस्त मार्क बिर्क पडू दे है का नाही शाळेत? अजून काय?
झालं की पेपर
आता शाळा भरल्यावर परत.
काढा काढा काढा
अय दादा! अरे एक हार आणलाय तुला.
दर्शी बाळा काय झालं? टोचायला लागलं काय?
हा
हार आणलाय दादाला.
वा वा
दादा तुला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा नवीन गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणजे आपलं मराठी महिन्याप्रमाणे म्हणलं तर नवीन वर्ष इथूनच चालू होत आहे का नाही?
बरोबर आहे की हा.
हा. कस काय वाटला हार मग?
छान झालं. तुम्ही शुभेच्छा दि गेला का?
हार्दिक शुभेच्छा
लगेच दणका देत.
धन्यवाद thank you
दर्शन खुश झाला बघा.
welcome
अं, दर्शनला हार आणल्यामुळं योगेश भाऊ लय खुश आहे ती. मामा आला भाच्यानला हार घेऊन.
आलो उन्हातच बघा हार घेऊन लय हार आणले ते का?
एक पहिल्यांदा
सगळ्याला चालले ते दाशीला आणले ते ताईला आणले
या हो का खावा
तुम्हाला पण धरा हार हा. तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला बी हार्दिक हार्दिक शुभेच्छा
Thank you पण गुढीपाडव्याच्या
हे तुम्हाला हार हा.
Thank you
हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मला मला दोन दोन हार आणले ते बघा.
तुम्हाला बी गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा
तुम्ही लाडकं दाजी आहे म्हणून तुम्हाला
Thank you
लाडाचा आहे का मी? तर बघा हे हार आणले तर एवढं. सगळ्यांना एक एक मला आणले तर दोन एकट्याला.
आणि
लाड कदाच इथं.
हा.
म्हणून आणलाय. तर तुमचं जेवण वगैरे झालं का? आमचं जेवण काय जेवलंय आता इथं मी?
मम्म्या मम्म्या
सांबार
तुमचं झालं असेल जेवण दुपार झाली आता बराच वेळ झाला.
कुठं आहे?
आणायला परत र परत आणायला
दाजीला काय जरा तब्येत बरोबर नाही त्याच्यामुळे जरा कुतू कुतू करत येत
आता.
आपल्याला
काय करत आले उन्हातानाच
गायकूत आलंय जरा.
अरे इथे दुकानात आहे.
चक्कर येते
चालतंय मग.
चालतंय मग
जायचंय आता गुढी उतरायला माघारी परत.
चालतंय
गुढ्या आता नसते ती उतरवत
दर्शन जा- जायचं मला की दर्शन नाराज झाला तो का दर्शनचा चेहरा
होय दर्शन नाराज झाला का? दर्शनला घेऊन जातो.
बघू दे मी बी येतो.
आ!
अरे का बस की दर्शन?
तुम्ही जाता म्हणून ते तसं करते.
नाही जात.
मला केंद्र जायचं
बर.
केंद्र लहान मुलाने खाऊ नये दात पडून जातात.
केंद्र आणायचा. आय कोणाची आईस्क्रीम आणली तर मला म्हणतोय नको.
होय.
कुल्फी आणायची असते कुल्फी.
कोण आणलं तरी? अरे काय माहिती जर वेळेस म्हणला कोण कुल्फी आणल्यावर म्हणता कोण आणलं नाही का कोण आणल्यावर म्हणता कुल्फी आणली नाही का?
हा. खायचं असतं काय असेल ते.
बरं ह्याला काय? केंद्र जॉय बरं केंद्र जय आणायचं केंद्र जय
आणि लय त्रास देत जाऊ नका.
आता
मामाला लय त्रास देत जाऊ नका हो.
हा?
आता
आताच.
वय तो कोण मामा यायचा नाही इकडं म्हणून लय त्रास देत होते लेकरं.
आता नसतं बाबा
काय करायचं दुकान अरे
औ दर्शो
हा?
आ
मामा वय तो कोण म्हणलं बाबा लय त्रास देत होते.
योगेश भाऊ काय मामा येतोय आणि तुम्ही काय काका आहे का
मग कोण आहे? तर दादा म्हणतो काय आमचा मामा येतोय.
त्यांना माहित
सगळे हा. त्यांना सगळे योगेश भाऊच म्हणते ते म्हणून ते बी म्हणतो योगेश भाऊ.
दादा
सगळे योगेश भाऊच म्हणते त्याच्यामुळं.
दादा दादा
कोण योगेश भाऊ म्हणतं कोण अण्णा म्हणतं कोण आपा म्हणतं कोण मामा म्हणतं.
कोण मामा? महा मामा बी लय म्हणते ती बरं का.
हा.
आपा
तेव्हा दर्शन दर्शन गेलं चालू लगेच
मामा बघा असं करते ते.
आपा आपा होय
आपा.
नाना म्हणते ते काय काय.
ए योगेश नाना म्हणते ती.
नाना अरे कृष्णा आपा आपा
हा.
बास.
अण्णा अण्णा काय करता
अण्णा नवीनच अण्णा.
अण्णा काय करता
लय आगाव आहे दर्शन.
दर्शन सकाळपासून नाव काढत होता बरं का.
आपा काय करता आपा
योगेश भाऊ कसं काय येणार योगेश भाऊ कसं काय येणार तर. त्याला म्हणलं अरे
मला किंडर जॉय
बरं आणू थांबा आपण.
नाही तर योगेश भाऊ गावाला गेले ते म्हणलं आज लांब.
पण घरी काम होतं वा स्वयंपाक सगळा करायचा पुरणपोळीचा म्हणल्यावर उशीर लागतो लय.
काय झालं दर्शन?
देवपूजा.
किंडर जॉय
देवपूजा आहे.
किंडर जॉय
अरे तुटल की हे.
बदाम आहे बदाम
किंडर जॉय
बर.
बर दर्शनला खायचे किंडर जॉय.
मला बी खायचं
तर त्याला पूजा एक छपडी आणि त्या छपडीवरती किंडर जॉय असं नाव काढून त्याच्या हातात दे. म्हणजे दर्शन खुश होईल आता. ओके.
नाही किंडर जॉय खरंच मला खायचंय
मग? खरं खरं तर खावणी लागते तर. मुलांनी किती जरी जिद केली ना तर जी गोष्ट त्यांच्यासाठी हानिकारक आहे ती गोष्ट द्यायचीच नाही. किती जर रल्ला काय जरी झालं तरी. ये यो.
ये चल.
ते हानिकारक
तसं नाही करायचं. गुड बॉय ना माझा.
आमचं दर्शन बघा की आज नवरदेव झालाय.
ते हानिकारक असते.
नवरीच नाही फक्त. तुमच्याकडे नवरी असली तर आमच्या दर्शनला बघा एक.
हा. लगीन करून टाकू लगेच.
मग नवरदेव झालाय आज बघा की मी माग उभा राय मिरगी मिरगुरी झालो म्हणजे.
टाकू लगीन करून लय करतय किरकिर येड्यावानी करतय लय.
आणि ह्याला मग लग्नात किंडर जायचा आहेर करायचा आहे का नाही?
चिडचिड करतय लय. टाकू लगीनच करून.
होय? लग्नात आहेर कशाच करायचा? किंड त्याला तसली कुरडूची जत्रात गाडी होती, तसली गाडी आणणार आहे का नाही?
सांग सांग काय काय आणायचं होय.
कसली
तसली फिरायची गाडी नव्हती का ती?
करायचं लगीन मग.
तसली गाडी आणायची जत्रात.
होय
मला बी
हा?
मला बी
लाईटीची का?
तुझं लगीन करायचं का?
गाडीसाठी लग्नाला तयार झाले.
बरं गाडी बरं दोघाला बी घ्यायची.
दर्श सांग की सांग की लग्न करायचं का?
मला पोलीस गाडी
लगेच गाडी येते.
बर.
गाडी येते लगेच. हम्म?
त्याला डॉक्टर गाडी
नको.
हो का दादा कोणकीची नाडी? आज दा- ही पण नवरदेव झालाय दादा पण.
हे तर काय हनुमानच झालं
उठ की.
हनुमानाला जीन्सची पॅन्ट असते काय?
उठ. चैन लावली नाही काही नाही.
चला मग मंडळी भेटूया अशाच पुढच्या वेळेमध्ये. तोपर्यंत सगळेजण स्वस्त राहा मस्त राहा. आवाज कर नको की माकडा. तोपर्यंत स्वस्त राहा मस्त राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा.
बाय
धन्यवाद. दर्शू बायकर.
बाय.
बाय.
शिरला चिडकला.